नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यातील वडगाव शेरी येथे महिला पोलीस कॉन्स्टेबलच्या समोर दोन गटामध्ये कोयता आणि तलवारीने एकमेकांवर हल्ला झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे पुण्यनगरी म्हणून ओळखलं जाणारं पुणे आता या गुन्हेगारीमुळे गुन्हेनगरी म्हणून ओळखलं जाण्याची भीती निर्माण झाली आहे. काही दिवसांपासून पुण्यात कोयता गँगची दहशत पाहायला मिळतेय. मागील काही महिन्यांपूर्वी सदाशिव पेठेत एका कॉलेज तरुणीवर कोयत्यानी हल्ला झाल्याची घटना घडली. त्यानंतर येरवड्यातील लक्ष्मीनगरमध्ये कोयता गँगने काही गाड्यांची तोडफोड केल्याची घटनाही पाहायला मिळाली. आजच पुण्यातील वडगाव शेरी भागात महिला पोलीस कॉन्स्टेबलच्या समोर दोन गटामध्ये कोयता आणि तलवारीने एकमेकांवर हल्ला झाल्याची घटना घडली आहे.
पुण्यात मागच्या काही दिवसांमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण खूप वाढले आहे. त्यामुळे गुन्हेगारांवरील पोलिसांची दहशत कुठेतरी कमी होताना दिसते का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.
या घटनेबाबत आम्ही कायदेतज्ञ असीम सरोदे यांच्याशी संवाद साधलाय. पाहूयात असीम सरोदे नेमकं काय म्हणालेत.
ही परिस्थिती सगळ्याच मोठ्या शहरांमध्ये आहे. मोठ्या शहरांमध्ये दोन गोष्टी या वाढत्या विकासाच्या तथाकथित संकल्पनेसोबत येतात. एक म्हणजे घाणीचं साम्राज्य आणि दुसरं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आजार. आणि पुणे हे त्या दोन गोष्टींनी ग्रासलेलं आहेच, पण हा एक मानसिक आजार आहे गुन्हेगारीचा, जो सो अनेकदा आपल्याला फोफावताना दिसतो. त्याचं मूळ कारण हे बेरोजगारी आणि गरिबी हे आहे. त्यामुळे जे शहरी गरीब आहेत त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही तर गुन्हेगारी वाढत जाईल, कारण की एकीकडे जाहिरातींमधून सगळ्यांच्याच आशा आकांक्षा वाढवल्या जातात आणि मग गरिबांना जेव्हा पैसा नसल्यामुळे आपण काहीतरी करू शकत नाही असं लक्षात येते, तेव्हा ते गुन्हेगारीकडे वळतात असं माझं मत आहे. कसं आहे, आपण जर गुन्हेगारी शास्त्र आणि समाज याचा एकत्रित विचार केला तर काही प्रत्येक माणसाच्या मागे एक पोलीस असं आपण ठेवू शकत नाही, परंतु हे नक्कीच पोलिसांच्या पोलिसिंगचं अपयश आहे की ते नियंत्रण ठेवू शकत नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य नाही असं आपल्याला दिसते. बरेचदा पोलिसांनी जे काम करायला नको त्याच्यासाठी त्यांना जुंपलं जाते आणि त्यामुळे गुन्हेगारीच्या महत्त्वाच्या प्रश्नावर ते काम करू शकत नाही. जे मंत्री असतात, व्ही I P असतात, त्यांच्या मागे पोलिसांचा पूर्ण ताफा लावला जातो आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पोलिसांनी सोडवायचा असतो, पोलिसांनी लक्ष द्यायचं असते. या संदर्भात मात्र कोणतेही पोलीस काम करताना दिसत नाही. मला असं वाटतं की पोलीस हे समाजाचा भाग आहे आणि ते समाजाचा भाग म्हणून राहिले पाहिजे. खाकी वर्दी घातल्यावर ते ज्या पद्धतीने त्यांची वागणूक बदलतात आणि गरिबांवर अन्याय करतात स्वतः पोलीस, असे काही पोलीस आहेत, सगळेच पोलीस वाईट आहेत असं माझं म्हणणं नाही, परंतु गरिबांवर अन्याय पोलीस करतात असं चित्र जर सार्वत्रिक झालं तर पोलिसांबद्दलचा द्वेष आणि असंतोष निर्माण होतो. त्यामुळे पोलिसांना कोणी साथ देत नाही. म्हणून मला असं वाटतं की समाजासोबत पोलिसांनी काम करण्याची गरज आहे आणि लोकांसोबत काम करताना लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे. आणि म्हणून खरे प्रश्न हे जर गरीब वस्त्यांमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये जिथे दाटीवाटीने लोक लोक राहतात तिथे असतील तर पोलिसांनी तिथे काम करण्याची आपली पद्धत जी आहे ती परत एकदा तपासली पाहिजे. आणि लोकांचं गुन्हेगारीकरण करून पोलिसिंग कर केल्या जात असेल तर मग गुन्हेगारी आपण थांबवू शकत नाही हे सुद्धा त्यांनी समजून घेतलं पाहिजे. पोलीस यंत्रणेमध्ये काही जण भ्रष्ट आहेत, पोलीस यंत्रणेमध्ये काही जण राजकीय पक्षांच्या नादी लागलेले पोलीस आहेत आणि हे बरेचदा बायस पद्धतीने कामकाज करतात. तरी अनेक पोलीस चांगले असल्यामुळे पोलीस व्यवस्था अजूनही सुरू आहे, पण पोलिसांचं हे संपूर्ण अपयश आहे की अशा प्रकारे भर दिवसा एकमेकांवर हमले केले जातात, हत्यारं काढले जातात, बंदुका काढल्या जातात, कोयते काढले जातात. हे पोलिसांचं पूर्ण अपयश आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतो की पुण्याचे पोलीस कमिशनर म्हणतात की मी शंभर लोकांना तडीपार केलं. आता तडीपार करणं ही अत्यंत कालबाह्य संकल्पना झालेली आहे. पोलीस कमिशनर सारखे I P S अधिकारी केव्हा समजून घेतील हा प्रश्न आहे. कारण की तुम्ही जे गुंडागर्दी करतात किंवा सामाजिक तत्व पाळत नाही अशा लोकांना एका भागातून दुसऱ्या भागामध्ये तडीपार करता, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तडीपार करता, तेव्हा दुसऱ्या जिल्ह्यातल्या लोकांना तुम्ही विचारता का की हा गुन्हेगार तुमच्या जिल्ह्यात पाठवला चालेल का? हे अधिकारच वापरणं चुकीचं आहे आणि त्यामुळे मोका लावायचे, राक्षसी कायदे वापरायचे गरिबांच्या विरुद्ध, हे बंद झालं पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून पोलीस व्यवस्थापन संपूर्णपणे बदलण्याची गरज आहे. ब्रिटिशकालीन पद्धतीने जे पोलीस व्यवस्थापन सुरू आहे याच्यातून कोणत्याही प्रकारे गुन्हेगारीवर वचक निर्माण होणार नाही. नागरिकांनी स्वतःची सुरक्षा स्वतः केली पाहिजे हे सगळ्यात चांगलं आहे. आपण मागे पाहिलं की जेव्हा खूप वाहनांच्या चोऱ्या व्हायच्या तेव्हा अनेक सोसायट्यांनी आपले स्वतःचे रात्रीचे गस्ती पथक तयार केलेले होते. त्यामुळे जर पोलीस काम करत नसतील तर नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षेच्या आता उपाययोजना केल्या पाहिजे. त्यामुळे यांचे जे दिखाऊ स्वरूपात काही फोन नंबर पाठवतात, या फोनवर कॉल करा लगेच आम्ही मदत करू, त्या फोनवर कॉल करा, टोल फ्री नंबर काढणार, काहीतरी नावं देणार, नारी शक्ती वगैरे, हे सगळे दिखाऊ कार्यक्रम जे आहेत ते थांबले पाहिजे आणि खरोखर पोलिसांनी काम केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो की पोलीस विभागामध्ये अत्यंत चांगलं काम करू शकणारे अधिकारी आहेत, त्यांना राजकारण मुक्त करण्याची गरज आहे.
या घटनेबाबत आम्ही आम आदमी पक्षाचे राज्य प्रवक्ते मुकुंद किर्दत यांच्याशी संवाद साधलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
वडगाव शेरी म भागामधला एक कोयते गँगचा मारहाणीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आज आणि हा दोन तीन दिवसापूर्वीचा आहे. प्रत्यक्षामध्ये याची पुणेकरांना भीती वाटायला वाटावी अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण एकेकाळी हे पुणे पुण्यनगरी म्हणजे विद्येचं माहेरघर, पुण्याचं महाराष्ट्राचं सांस्कृतिक शहर, पेन्शनरांचं गाव, महिलांसाठी अतिशय सुरक्षित असं शहर अशी या सगळ्याची म्हणजे कौतुक होतं. परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झाली की हे पुण्यनगरी म्हणून नसून एक गुन्हेगारी नगरी आहे तिथे असा प्रश्न पडावा इतकी परिस्थिती वाईट निर्माण व्हायला लागली. याचं कारण असं म्हणजे या ज्या व्हिडिओमध्ये दिसतं आपल्याला ती महिला पोलीस तिथे उपस्थित आहेत आणि असं असताना दोन गँग जे आहेत त्या एकमेकांवरती कोयता वार करतायत आणि या याच्यामध्ये ही जी दिसणारी सर्व मुलं आहेत ती तरुण वयातली मुलं आहेत आणि त्यामुळे सामान्य माणसाला तर हे संरक्षण कसं कसं मिळेल हा प्रश्न निश्चितपणे पडणार आहे. याचं कारण या सगळ्यामध्ये दिसतं की गेल्या काही दिवसांमध्ये येरवडा असेल किंवा खड वारजे असेल या सर्व भागांमध्ये कुठेतरी या गँग्स गाड्या फोडणे, महिलांची छेडछाड करणे, रस्ते अडवणे या पद्धतीचे अनेक अनेक गँग पुणे शहरामध्ये वावरताना दिसत आहेत आणि याची माहिती निश्चितपणे पोलिसांना असायला हवी. मग असं असताना हे का थांबवलं जात नाही आहे हा प्रश्न आहे. एक तर मग पोलिसांची माहिती यंत्रणा मिळवण्याची यंत्रणा आहे ती कमकुवत झाली आहे का असाही प्रश्न या निमित्ताने पडतोय. आणि आपण जर बघितलं तर या शहरामध्ये उपमुख्यमंत्री आहेत तेच या शहराचे एका अर्थाने पालकमंत्री पण आहेत, चंद्रकांतदादा पाटील पण पुण्यातले आमदार आहेत. असं असताना हे सगळ्या घटना घडतायत आणि त्यामुळे या सगळ्या काळामध्ये सामान्य माणसाला जी एका अर्थाने आश्वस्त करायला पाहिजे पोलिसांनी, हे आश्वस्त होऊ शकत नाहीयेत. आज एखाद्या शाळेमध्ये मुलीला जर पाठवायचं असेल तर ती घरी व्यवस्थित येईल का संध्याकाळी, ही त्या आईला भीती पडलेली असते. त्यामुळे या सगळ्याच्या बाबतीत पोलिसांनी निश्चितपणे त्यांचं अपयश धुवून काढायला पाहिजे आणि याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे पुणेकर नागरिकांनी सुद्धा कुठेतरी एका अर्थाने बघेपणा सोडून पोलिसांना सहकार्य करायला पाहिजे, पोलिसांनी हा विश्वास जागवायला पाहिजे. ही सर्व गोष्टी घडण्याची गरज आहे. कुठेतरी रामाच्या नावाने धावे बांधून या पद्धतीची आश्वस्तता पुणेकरांना मिळणार नाही. त्यासाठी रामराज्य जर आणायचं असेल तर चांगली एका अर्थाने इच्छाशक्ती आणि कारवाई याच्यावरती होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
काहीच दिवसांपूर्वी पुण्यातील सिंहगड कॉलेज परिसरामधील एका दुकानात दहशत माजवणाऱ्या कोयता गँगमधील एकाला पुण्यातील सिंहगड रोड पोलिसांनी जीवाची पर्वा न करता फिल्मी स्टाईल पाठलाग करून जेलबंद केलं होतं. अक्षय इंगवलेवर धनंजय पाटील असं या पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव असून त्यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव देखील झाला होता.
या घटनेबाबत पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी काय स्पष्टीकरण दिले पाहूयात.
ते स्कूलमध्ये ते स्कूल फंक्शनमध्ये ते दोन गटामध्ये तेरा चौदा वर्षाचे मुलं होते, सातवी आठवी, ते त्यांना ऑलरेडी समुपदेशन आमचे ए सी पी तिथे जो आहेत श्रीमती राख त्यांनी केलेलं आहे. आता तेरा चौदा वर्षावर काही गुन्हा वगैरे ते एकदमच मायनर आहे, पण आपण त्यासाठी त्यांना स्कूलचे लोकांचा जो ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते आम्हाला आमच्याकडून बंदोबस्त त्यांना अदरवाईज घ्यायला पाहिजे, ते पोलीसकडून मागत नाही. आणि दर दिवस कुठे ना कुठे हे प्रोग्राम स्कूल कॉलेजच्या होत असतात, ते आपण काउन्सिलिंग करतो, काउन्सिलिंग ऑलरेडी काउन्सिलिंग केलेलं आहे त्यांचं. नाही ते छोटे मुलं आहे ते जो काल झाला उरली कंचनमध्ये हे चाइल्ड चाइल्ड फाईट होता, त्यामध्ये कुठे होऊ शकतो कोणत्या गावामध्ये जस्ट हां हां ते सी कडक कारवाई चालू आहे आणि एकदमच त्यामध्ये मोकासुद्धा जे तुम्ही म्हणत आहे त्याच्यावर सुद्धा एम सी ओ सीच्या कारवाई होत आहे आणि आपण कोणाला बक्षणार नाही. जरी आहे जो कालचा जो का सांगितलं ते एकदम तेरा वर्ष बारा तेरा वर्ष तुम्ही फोटो पाहिलं तर तुम्हाला कळणार एकदमच लहान मुलं आहे ते लोक.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जाणारं पुणे, विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं पुणे आता या गुन्हेगारींच्या घटनामुळे गुन्हेनगरी म्हणून ओळखलं जाण्याची भीती निर्माण झाली आहे.
पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्याचं मोठं आव्हान पुणे पोलिसांवर असून याबाबत पुणे पोलीस आगामी काळात काय उपाययोजना करतात हे महत्त्वाचं असणार आहे. Rajiv Mane, top news Marathi.